नाशिकमधून एक अशी थरारक आणि भयंकर घटना समोर आली जिचा आपण विचारही करू शकत नाही. बाप लेकाने मिळून शेजारी राहणाऱ्याची हत्या केली होती. हत्या तर केलीच होती, पण त्या व्यक्तीचं मुंडकं तोडून ते घेऊन ते पोलीस स्टेशनमध्ये आलेले होते. अक्षरशः थरकाप उडावा अशा पद्धतीची ही घटना होती. तारीख आहे 1 जानेवारी 2025, वार होता बुधवार, वेळ आहे सकाळी साधारण 10 ते 11ची. तर ठिकाण आहे नाशिक जिल्ह्यातील दिंडोरी तालुक्यातील पेठ पोलीस ठाणं. तर त्या ठिकाणी आता नवीन वर्षाची सुरुवात झालेली होती आणि 31 डिसेंबरच्या रात्रीची ड्युटी करून काही कर्मचारी घरी गेले होते आणि काही कर्मचारी डबल शिफ्ट करत होते आणि काही अधिकारीसुद्धा सकाळी पोलीस ठाण्यामध्ये आलेले होते, ठाण्यामध्ये आलेले होते. आणि त्याच सुमारास समोरून अत्यंत भयंकर असं दृश्य दिसलेलं होतं, कारण ते बघितल्यानंतर सगळे थक्क झाले होते, मती गुंग व्हावी अशा पद्धतीचं ते दृश्य होतं. एकाच्या हातामध्ये धड नसलेलं माणसाचं शिर होतं, मुंडकं होतं आणि त्यातनं ताजं ताजं रक्त निथळत होतं आणि ती व्यक्ती रक्तानं माखलेली होती, हातामध्ये कुऱ्हाड होती, धारदार शस्त्र होतं, चेहरा निर्विकार होता आणि अशी व्यक्ती समोरून येत होती. आता बघणाऱ्याची अवस्था काय झाली असेल याचा विचार करा. म्हणजे कुणाची तरी हत्या करून धड शिरा वेगळं शिर धडा वेगळं करून ती व्यक्ती थेट पोलीस ठाण्यामध्ये आलेली होती, स्वतःला पोलिसांच्या स्वाधीन केलेलं होतं. आता पोलिसांनी त्या व्यक्तीला ताब्यात घेतलेलं आहे, त्याच्याजवळचं हत्यार किंवा ते मुंडकं जे आहे ते सुद्धा घेतलेलं आहे आणि त्याला अटक केलेली आहे. पण प्रचंड खळबळ उडवणारी अशा पद्धतीची ही बाब होती. आता पुढच्या चौकशीला सुरुवात झाली होती आणि याच सुमारास दिंडोरी तालुक्यातील याच पोलीस ठाण्याच्या हद्दीमधील ननाशी आउटपोस्ट आहे, त्या गावाच्या हद्दीमध्ये एकाची हत्या झाल्याची माहिती समोर आली होती. आता माहिती मिळताच पोलिसांना समजलं की ठाण्यामध्ये जी व्यक्ती आलेली आहे त्या व्यक्तीनंच ही हत्या घडवलेली आहे. तर याच्यामध्ये सुरेश बोके आणि विशाल बोके यांनी ही हत्या घडवली अशी माहिती समोर आलेली होती. आता त्यानंतर पोलीस घटनास्थळी पोहोचलेले होते. त्या ठिकाणी धड पडलेलं होतं आणि सगळीकडे रक्ताचा सडा पडलेला होता. मयत व्यक्तीचं नाव होतं गुलाब रामचंद्र वाघमारे आणि पोलिसांनी आता ती बॉडी जी आहे ती ताब्यात घेतली, पंचनामा केला आहे, बॉडी पोस्टमार्टमसाठी शासकीय रुग्णालयात पाठवलेली आहे. तपासाला सुरुवात झाली. आता मारेकरी जो आहे तो मिळालेला होता आणि आता फक्त हत्येचं कारण काय होतं ते शोधायचं होतं, त्या दृष्टीने तपास चाललेला होता. तर गावामध्ये आरोपी आणि मयत दोघंही राहत होते, शेजारी शेजारी राहत होते. म्हणजे बोके परिवार आणि वाघमारे परिवार दोघंही एकमेकांच्या शेजारी होते, एकमेकांची चांगली ओळख होते. दोन्ही परिवार हा शेतकरी परिवार आहेत, त्याच्यामुळे दोन्ही परिवाराचं सारखं काम होतं आणि अत्यंत गुण्यागोविंदाने त्या गावामध्ये हे राहत होते. पण साधारण 2 वर्षापासून या दोनही कुटुंबामध्ये वाद निर्माण झालेला होता.
सुरेश बोके यांच्या मुलीचं लग्न ठरलेलं होतं, मात्र त्यांच्या मुलीचं लग्न काही कारणाने मोडलं होतं. आता हे लग्न मोडण्यामध्ये gulab वाघमारे यांचा हात असल्याचा संशय हा सुरेश बोके यांना येत होता किंवा आलेला होता आणि तेव्हापासूनच यांच्यामध्ये वादाला सुरुवात झालेली होती आणि वादाचं रूपांतर मग भांडणामध्ये व्हायला लागलेलं होतं, हमरीतुमरीवरती यायला लागलेले होते आणि अनेक वेळा यांच्यामध्ये अशा पद्धतीचं भांडण झालेलं होतं. पण गावातली मंडळी, वरिष्ठ नेते मंडळी जे आहेत ते मंडळी यांचा वाद मिटवत होते. आणि एकदा तर ननाशी आउटपोस्ट प्राथमिक आरोग्य केंद्राच्या जवळ गुलाब रामचंद्र वाघमारे, सुरेश बोके आणि बाकीची मंडळी जी आहे त्यांच्यामध्ये वाद झाला होता, वाद वाढला होता, प्रकरण थेट पोलीस ठाण्यापर्यंत पोहोचलेलं होतं आणि नंतर पुन्हा मग पोलिसांनी आणि बाकीच्या मंडळींनी आपापसात सामंजस्याने हे मिटवलेलं होतं. नंतर प्रकरण थंड पडलं असं वाटत होतं, पण दोनही कुटुंब एकमेकांचे शत्रू झालेले होते, एकमेकांचे वैरी झालेले होते, एकमेकांशी बोलाचाली बंद झालेल्या होत्या, एकमेकांचे संबंध तुटलेले होते. आणि याच्यामध्येच काही काळ गेला आणि पुढं सुरेश बोके यांच्या मुलीचं लग्न ठरलं, लग्न झालं, ती सासरी गेली आणि तिने तिचा संसार वगैरे सुरू झालेला होता, सगळं काही सुरळीत सुरू होतं. त्यानंतर अजून एक घटना घडली. त्या सुखी संसारात जगणारी मुलगी जी आहे ती अचानकपणे सासरवरून बेपत्ता झाली. आता तिचाही शोध चालू झालेला होता, मात्र तिचा काही पत्ता लागत नव्हता. आता यावेळेससुद्धा बोके परिवाराला असं वाटलं की त्या मुलीला पळवून जाण्यामध्ये शेजारी राहणाऱ्या gulab वाघमारे यांचा किंवा त्यांच्या लोकांचाच हात आहे आणि त्यामुळे 31 डिसेंबर रोजी त्यांनी एकमेकांच्या विरोधामध्ये पोलिसांमध्ये तक्रार दाखल केलेली होती. आता gulab वाघमारे आणि त्यांच्या मुलानंच आपल्या मुलीला पळून जाण्यात मदत केली असा संशय होता आणि तो संशय वाढायला लागला होता आणि याच संशयामुळे 1 जानेवारी 2025 रोजी बुधवारी सकाळी यांचा घरासमोर वाद सुरू झालेला होता. सुरेश बोके, त्यानंतर विशाल बोके आणि gulab वाघमारे यांच्यात भांडणं सुरू झालेली होती आणि बोके यांनी वाघमारे यांना मारहाण करायला सुरुवात केली होती आणि हे बोके परिवार जे आहे ते यांच्यावरती प्रचंड चिडलेले होते आणि तिघांची भांडणं जुंपलेली होती. याच्यामध्येच मग सुरेश बोके आणि विशाल बोके यांनी घरातली कुऱ्हाड जी आहे ती आणली आणि धारदार शस्त्र जे आहे ते आणलं आणि थेट gulab वाघमारे यांच्यावरती हल्ला केलेला आहे. आणि इतक्यावरच ही मंडळी थांबली नाही, तर त्यांनी हल्ला केला, त्यानंतर हे जमिनीवरती कोसळले, gulab वाघमारे जमिनीवरती कोसळले, त्यानंतर त्यांचं धड आणि शिर वेगळं केलं, शिरच्छेद केला आणि त्यानंतर त्यांनी सिनेस्टाईल पद्धतीनं ते मुंडकं जे आहे ते हातात घेतलं, हत्यार घेतलं आणि ननाशी गावातून त्यांनी पोलीस स्टेशन गाठलेलं आहे. आणि जाताना काही लोकांनी ते बघितलं, हातामध्ये मुंडकं घेऊन जाताना ज्या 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 मंडळींनी बघितलं त्यांची अवस्था काय झाली असेल याची आपण कल्पनाही करू शकत नाही. आणि यामुळे गावात प्रचंड दहशत निर्माण झालेली होती. आणि इकडं पोलीस ठाण्यामध्ये पोहोचल्यावरती त्यांनी हे सगळं उघड झालं आहे, पुढं आलेलं आहे. आणि या घटनेमुळे त्या भागामध्ये, त्या परिसरामध्ये, त्या पंचक्रोशीमध्ये प्रचंड खळबळ उडालेली होती. आता घटनेनंतर त्या गावात स्थानिक लोक जे आहेत ते प्रचंड आक्रमक झाले होते, लोकांना प्रचंड राग आलेला होता आणि त्या रागाच्या भरात आता काय अघटित घटना घडू शकते, त्यामुळे पोलिसांची कुमकसुद्धा त्या ठिकाणी दाखल झालेली होती. पोलिसांनी परिस्थिती जी आहे ती परिस्थिती नियंत्रणामध्ये आणलेली होती. आता यापूर्वीसुद्धा या दोन कुटुंबामध्ये वाद झालेला होता, पण या वादाचा शेवट इतक्या थरारक अशा पद्धतीनं होईल, या घटनेमध्ये होईल याची कोणालाही कल्पना नव्हती. आता मृताच्या पत्नी मीनाबाई, वय वर्ष साधारण 34च्या आसपासचं आहे, त्यांच्या तक्रारीच्या आधारे भारतीय न्याय संहिता BNSचे कलम जे आहे 103 कंसात 1 हत्या आणि 352 शांतता भंग करण्याच्या हेतूनं हेतू पुरस्कार अपमान वगैरे आणि 351 कंसात 2 अंतर्गत गुन्हा नोंदवण्यात आलेला आहे आणि बापाला आणि मुलाला ताब्यात घेतलेला आहे. नंतर आता सुरक्षेच्या कारणास्तव दोघांनाही दिंडोरी पोलीस ठाण्यामध्ये हजर करण्यात आला आहे. आणि यावेळेस मग गावामध्ये जो उद्रेक झाला होता, आक्रोश झालेला होता, तर त्याच्यामुळे गावकऱ्यांनी बोके यांच्या घरावरती हल्ला केलेला होता. त्यानंतर त्यांची गाडीसुद्धा जाळून टाकलेली होती. तर अशा पद्धतीचं हे वातावरण तयार झालेलं होतं. अर्थात पोलिसांनी सगळी परिस्थिती नियंत्रणात आणलेली आहे, पण या ठिकाणी जे घडलं ती अत्यंत दुर्दैवी आणि दुःखद अशा पद्धतीची घटना आहे आणि अशा घटना घडू नयेत याच्यासाठी आपण या घटनेतनं धडा घेतला पाहिजे. कारण राग, वाद, गावकी, भावकी यांच्यामधली भांडणं, या भांडणामुळे कित्येक पिढ्या उद्ध्वस्त झालेल्या आहेत, कित्येक पिढ्या बर्बाद झालेल्या आहेत आणि शेवटी भांडणानं कोणाला काय मिळालं होतं? म्हणजे याच्यामुळे कितीतरी परिवार उद्ध्वस्त झालेले आहेत, कितीतरी कुंकू पुसलेला आहे, किती लोकं त्याच्यामध्ये अनाथ झालेली आहेत, उद्ध्वस्त बर्बाद झालेली आहेत. आणि याचा विचार जर केला तर हे कुठंतरी थांबलं पाहिजे. आता अशा ज्या घटना आहेत त्या घटना जर थांबवायच्या असतील किंवा गावकी भावकीमधले जे वाद आहेत ते वाद जर मिटवायचे असतील तर काय केलं पाहिजे, याबाबत तुमचं मत काय आहे? तुम्ही समजा या भागातील असाल आणि तुम्हाला जर या घटनेबद्दलची नवीन वेगळी काही माहिती असेल तर तीसुद्धा तुम्ही जरूर कळवा. आणि आत्ता जी माहिती माझ्यापर्यंत आली ती मी तुमच्यापर्यंत पोहोचवलेली आहे, पण याच्यामध्ये सुद्धा आता तपास चालू असल्यामुळे काही नवीन वेगळी माहितीसुद्धा समोर येऊ शकते आणि जर काही त्याच्यात वेगळी माहिती समोर आली, अपडेट समोर आले तर ते सुद्धा आपण पाहूया. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये एका नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.